नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, हा आहे सुरण. सुरणची भाजी, कापा, भजी, वेगवेगळे पदार्थ होतात. तर चला आता आपण हा वेगळा पदार्थ करूया, जसं करून लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांना आवडेल असा हा सुरणचा. आणि सुरण पौष्टिक, आरोग्य आरोग्यदायी आहे आणि ज्यांना पाईल्सचे प्रॉब्लेम असतात त्यांना सुरण तर एक नंबर असं औषधच आहे. तर हा सुरण नक्की खायचा. तर आता मी ह्याची रेसिपी करायसाठी मी हे सुरण पहिलं सर्व साफ करून घेते आणि फोडी करून घेते. व्हिडिओ करत नाही कारण खूप मोठा होऊन जाईल. तर आता मी हे सुरण साफ करून घेते. हे बघा, आता मी हे सुरण स्वच्छ कापून असे याच्या उभ्या फोडी करून तीन चार पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून त्यातील जो स्टार्च असतो, बटाटीला कसा स्टार्च असतो तो सर्व असं निघून जाऊन हे बघा स्वच्छ असं पाण्यामध्ये ठेवलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला, कारण सुरणला खाज असते, पण सुरण औषधी आहे, आरोग्यदायी आहे, हा तर त्यामुळे खाज असते. मग ह्याला मध्ये आपल्याला हे जे आगूळ आहे म्हणजे कोकमचा आंबटवाला रस, तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आणि अर्धा तास जवळजवळ यामध्ये हा मुरत ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या ह्याला खाज नाही लागत सुरणला आणि छान आपली रेसिपी होते. आणि हे बघा, हे मीठ चवीनुसार मीठ घेतलं आहे, ते आपण ह्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचं आहे आणि थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं. आणि जवळजवळ मी हे आता अर्धा तास असं ह्याच्यामध्ये ठेवून देते आणि नंतर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे आणि मग पुढची प्रक्रिया करायची. आता हे मी असं ठेवून देते. आणि आपल्याला सुरण कापता कापता हाताला खाज येते ना, तर आगूळ असतो तो आपल्या हाताला लावून घ्यायचा, मग खाज येत नाही. किंवा लिंबाचा रस, पण आगळामुळे खाज कमी होते, त्यामुळे आगूळ वापरायचं. हे बघा किती छान असं व्यवस्थित मुरत ठेवलं, जसं ह्याला असं पूर्ण मुरला गेला पाहिजे. आता आपण नंतर ही अर्ध्या तासाने करायला घेऊया. हे बघा, आता अर्ध्या तासाच्या नंतर ह्याच पाण्यामध्ये, हे आगूळ मिठाचं पाणी आहे त्यामध्येच आपण थोडेसे अर्धे पक्के असे शिजतील ना असे शिजवून घ्यायचे आणि नंतर हे पाणी गाळून सुकून व्यवस्थित आपण घ्यायचं. आता हे मी थोडे असे शिजू देते ह्या पाण्यामध्ये. हे बघा, आता हे छान असे अर्धे पक्के असे शिजले गेले आहेत. हे बघा, गरम आहे आणि काय माहिती आहे, जास्त पण शिजवायचे नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. आता हे मी एक उकळी काढून दिलेली फक्त आणि ते फ्राय केले का छान होतात. आता हे आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत.
हे बघा, हे आपल्याला असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून त्यातलं पाणी पण निथळून जाईल आणि आपल्याला नंतर ते स्वच्छ असं कपड्याने पुसून घ्यायचे. आता हे मी सर्व काढून घेते चाळणीमध्ये. हे बघा, हे छान असे दहा मिनिटामध्ये व्यवस्थित नितळले गेलेत. आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं पुसून घेऊया, जेणेकरून जरासं पाणी वगैरे असेल ना ते सोकलं जातं. असं कपड्याने असं पुसून घ्यायचं. हे बघा, तर असं पुसून घेतलं ना, हे बघा व्यवस्थित असे सुकले जातात. त्यानंतर आपल्याला परत या पातेल्यात काढून घ्यायचं. हे बघा, हे कॉर्न कॉर्नफ्लॉवर आहे, हे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे घालून आपल्याला एकजीव करून घ्यायचं असं, जेणेकरून सर्व ह्याला लागलं गेलं पाहिजे. हे बघा, आता आपण हे तांदूळ आणि कॉर्नफ्लॉवरच्या पिठाची कोटिंग केली आहे. बघा, उकडल्यामुळे हे नरम असतं ना, म्हणून जास्त उकडायचं नाही, थोडंसंच उकडायचं. आता आपण हे तळून घेऊया. हे बघा, छान असं तेल तापलं गेलं आहे. आपल्याला अलगद ह्यामध्ये हे सोडून द्यायचे, थोडे थोडेच घालून घ्यायचे आधी. हे बघा, कमी तेल घातलं काय जास्त वर येत नाही, त्यामुळे जास्त तेल घालायचं नाही, थोडंच अर्धी कढईभर तेल घालायचं, आता तेल सगळं बाहेर येईल असं हे बुडबुडे येऊन. आता हे बुडबुडे जसे जसे कमी व्हायला लागले ना तसं आपण ह्याला हलवून घ्यायचं. बघा, आपण त्यामध्ये आगूळ घातल्यामुळे ह्याचा कलर बदलतो आणि खाज पण लागत नाही, खूप छान लागतात. जसं आपण सुरणाचे कापा करतो ना त्याच प्रकारे ही चव लागते. हे थोडेसे व्यवस्थित अजून फ्राय करून घेऊया. हे बघा, छान असे आपले हे सूरणाचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत आणि असे आपण आता हे चाळणीमध्येच काढून घ्यायचे, जेणेकरून हे तेल सर्व निथळलं जातं. अजून एकदा मी दाखवते. हे बघा, अलगद सोडायचे.
हे बघा, कमी तेल घातलं ना म्हणून बरं पडतं. जर जास्त तेल घातलं तर हे बुडबुड्याने तेल बाहेर येऊ शकतं, त्यामुळे कढईमध्ये कधी पण कमी तेल घालायचं आणि थोडंसं असं बुडबुडे कमी झाले काय मगच ह्याला हलवायचे. आता हे बघा, आपण असं हलवून घेऊ जेणेकरून ते चिकटले असतील तर वेगवेगळे होऊन जातात. तसे सहजा चिटकत नाहीत, कारण आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठाने खुसखुशीतपणा येतो आणि मस्त असं चटपटीत आपल्याला हे खायला मिळतात. लहान थोर सर्वजण हे खाऊ शकतात. नक्की अशा प्रकारे तुम्ही हे सूरणाचे फ्रेंच फ्राईज पण करा. आरोग्याच्या दृष्टीने पण चांगले आणि खायला पण चटपटीत. आता हे मी काढून घेते जरा भाजून झाल्यावर. हे बघा, छान असे आपले फ्राय करून होतात. अशाच प्रकारे मी बाकीचे करून घेते आणि मग भेटते आपणास. हे बघा मंडळी, आता आपले हे सूरणाचे फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत. हे बघा, ह्यातला तर खाजिळापणा तर निघून गेलोच आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अजून चविष्ट करूचा असला ना तर आपल्याला ह्याच्यामध्ये जरा चाट मसाला, मीठ आणि मसाला घा घालून घ्यायचा आहे. कारण काय माहिती आहे, आपण मीठ आणि आगूळमध्ये हे करून घेतले त्याच्यामुळे ह्याच्यातला खाजिळापणा निघून जातो. हे बघा, असे छान असे होऊन जातात. तर आता आपल्याला हे एक चमचा मी चाट मसाला घेतला आहे आणि हा अर्धा चमचा मीठ घेतला आहे, कारण आपण आधीच मीठ घातलेला होता ना, त्याच्यामुळे अर्धा चमचा मीठ आणि हे अर्धा चमचा लाल तिखट मसाला. लहान मुलांना देत असाल तर थोडासाच मसाला घाला. आणि आपल्याला हे काळे मिरी पावडर थोडी घालून घ्यायची आहे, त्याने अजून छान अशी चव येते. आणि आपल्याला ह्या सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. अलगद असं आपण सर्व एकजीव करून घेऊया. बघा, कोणताही पदार्थ करताना मेहनत ही असताच, पण काय माहिती आहे, खावचा बोलला आणि मनापासून केला तर तो पदार्थ चांगला होता. तर आता ह्या मी असा एकजीव करून घेते. हे बघा, छान असं आपलं मसाले सर्व लागले गेले आहेत. तुम्ही हे सॉसबरोबर खावा नाही तर असंच खावा, छानच लागतं. आता ह्या सुरण पण माझ्या मैत्रिणींनी गावतोय, तिने गावसूनच दिलेले आहे. आता हे असं एकदा नक्की करून बघा, खरोखर खूप छान लागता. हे बघा, आणि बघा आवाज बघा, एकदम असं कुरकुरीत आणि आतून हे बघा, आतून असं मस्तपैकी नरम शिजलेला. नक्की अशा प्रकारे करा. आणि सुरण आपल्याला पौष्टिक, आरोग्यदायी, त्यामुळे असं नक्की मुलांना लय आवडतो. कमी मसालो घाला मुलांना देताना.
हे बघा मंडळी, छान असं आपलं सुरणाचो फ्रेंच फ्राईज तयार झालेलो आहे. मस्तपैकी असं सॉस बरोबर खावा, छान लागता. हे बघा मंडळी, छान असा आपला सुरणाचा फ्रेंच फ्राईज तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.